भोकरदन तालुक्यातील राजुर गणपती येथे हॉटेल प्रतापगड यांचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 19/1/2026 रोजी माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आला.
बाबा या पुढं. राजुरेश्वर भगवान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी दानवे साहेबांनी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले.
आपल्या जालना जिल्ह्याचं दैवत माननीय दादा या ठिकाणी उपस्थित झालेले आणि त्यांच्या हस्ते या हॉटेल प्रतापगडचं भव्य उद्घाटन सोहळा पार पाडला. त्याबद्दल मी नारायण दादा पवार
व तदनंतर नारायण पवार, सचिन टोंपे, समाधान ढसाळ यांनी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांना शाल शिरपळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व आलेल्या मान्यवरांचाही शाल शिरपळ देऊन सत्कार करण्यात आला.
विनंती करतो की त्यांनी
यावेळी चांद एक्को येथील, राजूर येथील, लोणगाव येथील, खामखेडा येथील, चांदगाव येथील, चांदर टेपली, चांदर ठुंबरी, थिगळखेडा, खामखेडा येथील मान्यवरांचे व उपस्थितांचे यावेळी भव्य सत्कार करण्यात आला. या शुभ अवसरवर रावसाहेब दानवे यांनी नारायण पवार व त्यांच्या सहकार्याचे अभिनंदन केले व मार्गदर्शनपर भाषण केले.
कैलास मुळे, शिवाजीराव थोटे, रामेश्वर सर्व सहकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व परिसरातील नागरिक बंधूंनो, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने प्रतापगड या हॉटेलचं उद्घाटन झाल्याचं मी सर्वप्रथम जाहीर करतो.
खरं तर आता हॉटेल व्यवसाय सुरू जर करायचा असेल, प्रकारच्या हॉटेली आता रोडवर जाऊन उघडतात. हॉटेलमध्ये मोठ्या नेत्याचा फोटो लावला जातो. मग बी फोटो दिसला मला आज या हॉटेलमध्ये. याचा अर्थ असा आहे, पोलीस हो आम्ही कोणाचे माणसं आहे. आम्ही जे करू त्याला मध्ये येऊ नका. माझं मत असं आहे की असं काही करायचं असलं तर बाबा अशा प्रकारचे फोटो लावा जाऊ नका पुढारे. काय होतं, आम्ही लय दिवस राजकारण केलं, थोडंसं शिल्लक राहिलं, इतके दिवस पाळलंय सगळं, शेवटी शेवटी आमच्या नावानं असे लफडे करू नका. बाकी हॉटेल टाकली चांगली गोष्ट आहे. आपले तरुण कार्यकर्ते कोणत्या ना कोणत्या निमित्तानं व्यवसायामध्ये येतात आणि आजकाल हा व्यवसाय चांगला बी आहे, चांगल्या मुहूर्तावर टाकली, मुहूर्त लय चांगलं आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, अशा टायमाला या निवडणुका ग्रामपंचायती आल्यात पुन्हा आता, त्याच्यामुळे धंदा चांगला चालू सध्या. माझी आपल्या आग्रहाची विनंती आहे, चांगली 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 चालवा, हॉटेल म्हणूनच चालवा. आणि त्यातून एक ठिकाणी हॉटेल टाकली जर ही चांगली चालली तर आणखीन एका दुसऱ्या ठिकाणी टाका. कारण ज्या धंद्यात माणूस जातो त्या धंद्यात त्या माणसांना पुरा जीव ओतला पाहिजे, पुरा जीव ओतला पाहिजे. आणि मग त्या धंद्यात जीव ओतला त्यात यश मिळतंच. अशा आमच्या सगळ्याच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. नारायण काय पाहिजे ते तिघे पाहिजे, चेहरे पाहिजे सगळे. त्यामुळे मी काल सहज गमतीनं
प्रतापगडच्या
शेवटी नारायण पवार यांनी सर्व मान्यवराचे व आलेल्या पाहुण्यांचे व उपस्थितांचे आभार मानले.
या ठिकाणी या ठिकाणी आमच्या विनंतीला आला. मी हॉटेल प्रतापगडच्या वतीनं तुम्हा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं आभार मानतो आणि.